श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये adhay46 श्रीपादांच्या चरणपादुकेवरील मंत्राक्षतामध्ये वाढ पादुकांची श्री भास्कर पंडितांना भेट. आम्ही भास्कर पंडिताकडून परवानगी घेऊन प्रयाणास सिद्ध झालो. भास्कर पंडित थोड्या वेळ ध्यानस्थ झाले. श्रीपादांच्या पादुका भास्कर पंडितांनी आपल्या देवघरात ठेवल्या होत्या. त्या पादुकांवर वाहिलेल्या अक्षता वाढत होत्या. ते पाहून आम्ही आश्चर्यचकित झालो. भास्कर पंडित म्हणाले हे श्रोत्यानो श्रीपादांच्या लीला अगम्य आहेत. श्री पद्मावती मातेचं जन्म नक्षत्र मृग आहे आणि श्री व्यंकटेश्वराचं जन्म नक्षत्र श्रवण आहे. उत्तर फाल्गुनी नक्षत्र पद्मावती मातेस मित्र तारा आहे तर श्री व्यंकटेश स्वामींना ते परममित्र तारा असल्यानं त्यांचं लग्न नक्षत्र उत्तरा फाल्गुनी आहे. आज सुद्धा उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. त्या दिव्य नक्षत्रावर श्रीपाद प्रभूंच्या चरणपादुकांवरील मंत्राक्षता वाढल्या. यावरून श्रीपाद प्रभू साक्षात पद्मावती आणि श्री व्यंकटेश स्वरूपच आहे हे कळण्यासाठी त्यांनी ही लीला केली. यातील थोड्या मंत्राक्षता तुमच्या जवळ ठेवा त्या तुम्हाला शुभ ठरतील आणि श्री प्रभूंची कृपा तुमच्यावर सदोदित राहील. शंकर भट्ट आणि धनगुप्त यांच्याबरोबर देश पर्यटन आणि विविध क्षेत्रांचं दर्शन. आम्ही प्रवासाचा संकल्प करून बैलगाडीनं प्रवास सुरू केला. ती बैलगाडी एका लग्नाच्या वरातीची होती. या वरातीतील वैश्य प्रमुख घोडागाडीतून प्रवास करत होते. ते कोंडविडू गावी जात होते. ते वैश्य प्रमुख धनगुप्त म्हणाले आज फार शुभ दिवस आहे. तुम्ही बैलगाडीतून प्रवास करून श्रीपाद प्रभूंच्या मंत्राक्षता लग्न घरी दिल्या आणि आम्हालाही दिल्या. ते पुढे सांगू लागले मी एकदा व्यापाराच्या निमित्तानं पिठिकापुरमला गेलो होतो. तेव्हा मला श्रीपाद प्रभूंचं दर्शन श्री व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या घरी झालं होतं. त्यावेळी श्रीपाद प्रभू प्रेमभरानं म्हणाले तुझ्या पुत्राच्या विवाह समयी मी मंत्राक्षता आशीर्वाद स्वरूप तुला पाठवून देईन. ज्यांच्याकडून मंत्राक्षता पाठवीन त्या ब्राह्मणास दोन वराह दक्षिणा दे. यानंतर आम्ही कोंडबेडू गावी पोचलो. तिथे धनगुप्ताच्या मुलाचं लग्न मोठ्या थाटात पार पडलं. या ठिकाणी आमची ओळख एक हिरे मोत्याच्या व्यापाराशी झाली. धनगुप्त कोंडविडू या गावी थोडे दिवस राहिले. मी मात्र घोडागाडीनं विजय वाटिका म्हणजे सध्याचा विजयवाडा या स्थळी आलो. या महाक्षेत्रात कृष्णा नदी असून श्री कनकदुर्गा आणि श्री मल्लेश्वर स्वामी यांचं मंदिर आहे. कृष्णा नदीमध्ये स्नान करून मी देवदर्शन घेतलं. देवीच्या देवळात मला एक वृद्ध संन्यासी भेटले. त्यांना अनेक दिवसांपासून पिठिकापुरमला जाऊन श्रीपाद प्रभूंचं दर्शन घेण्याची तळमळ लागली होती. विजय वाटिकेतून निघून आम्ही दोघं काही दिवसांनी राजमहेंद्री क्षेत्री येऊन पोहोचलो. तिथं गोदावरी नदीत स्नान करून श्री मार्कंडेश्वरांचं आणि कोटिलिंगेश्वराचं दर्शन घेतलं. आमचा प्रवास श्रीपादाचे कृपेने अत्यंत सुखकर होत होता. मी माझ्या बरोबरच्या संन्याशाला म्हणालो थोड्याच दिवसात आपण पिठिकापुरमला पोहोचू. तेथे श्रीपाद प्रभू अवतरित झालेलं त्यांचं घर पाहू. श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांची भेट घेऊया.
श्रीपादांचे आजोबा श्री बापनाचार्युलू यांचे आशीर्वाद घेऊ. श्रीपाद प्रभूंच्या माता सुमती महाराणी पिता अप्पळराज शर्मा यांची भेट घेऊया. त्यानंतर आपण पीठिकापुरमहून कुरगड्डीस जाऊन श्रीपाद प्रभूंचं दर्शन घेऊ. संन्यासी अत्यंत आनंदित झाला होता. मार्गातील अनेक देवालयांचं दर्शन घेत आम्ही थोड्याच दिवसात पीठिकापुरमला पोहोचलो. श्री बापनाचार्युलूंच्या घरी आमची राहण्याची व जेवणा खाण्याची व्यवस्था झाली. श्रीपादांच्या अनेक बाललीला आम्ही भक्तजनांच्या मुखातून ऐकल्या. श्रीपाद प्रभूंच्या असंख्य लीलांचं वर्णन करणं सहस्रमुख असलेल्या आदिशेषाला सुद्धा कठीण आहे. इथे माझ्यासारख्या यत्किंचित ब्राह्मणाची काय कथा? श्रीपादांच्या भक्तांचं कुरगड्डीस प्रयाण. श्री नरसिंह वर्माच्या धर्मपत्नीनं कुरगड्डीस जाऊन श्रीपादांचं दर्शन घेण्याचा संकल्प केला. याच संदर्भात त्यांनी श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि बापनाचार्युलूंबरोबर चर्चा केली. सर्वांनी मिळून एकमतानं कुरगड्डीस जाण्याचा निश्चय केला. श्रीपादांचे माता पिता सुमती महाराणी आणि अप्पळराज शर्मा आपल्या पुत्राच्या भेटीची अत्यंत उत्सुकतेनं प्रतीक्षा करत होते. या सर्व मंडळींनी अठरा घोडागाड्या ठरवल्या. त्यात बसून सामानासह एका शुभदिनी प्रातःकाळी सर्वांनी प्रयाण केलं. पिठापुरम ते कुरगड्डी अंतर बरंच असल्यानं प्रवासास कित्येक दिवस लागणार होते. सुमती महाराणीस आपल्या लाडक्या पुत्राचं मुख केव्हा एकदा पाहिन असं झालं होतं. त्यांच्या आठवणीनं त्या मातेच्या डोळ्यात पाणी तरळलं. सर्वांनी तिला आपण श्रीपादांना लवकरच भेटणार आहोत ना असं सांगून तिचं समाधान केलं. प्रवास चालूच होता. आई वडील आजी आजोबा यांना श्रीपाद प्रभूंचं पुनर्दर्शन. सर्वांतर्यामी आणि माया नाटक सूत्रधारी असलेले त्रिकालदर्शी श्रीपादांना बसल्या ठिकाणी पिठिकापुरमहून येणारी मंडळी घोडागाडीसह दिसत होती. प्रातःकाळी निघालेल्या गाड्या दुपारचे बारा वाजेपर्यंत चालतच होत्या. अचानक एक अद्भुत घटना घडली. गाडीवानासह सर्व मंडळींना एकदम मूर्छा आल्यासारखे वाटलं. त्या सर्वांना आपल्या गाड्या आकाश मार्गानं जात असल्यासारखा भास झाला. थोड्या वेळानं मूर्छा गेल्यावर आम्ही पाहिलं तर एका अनोळखी प्रांतात आल्याचं जाणवलं. गाडीतून खाली उतरून तो कोणता प्रांत आहे ते आम्ही पाहू लागलो. रस्त्यानं येणाऱ्या एका वाटसरूस ते कोणतं गाव आहे ते विचारलं. तो म्हणाला महाराज हे पंचदेव पहाड गाव आहे. आज गुरुवार असल्यानं आम्ही श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेलो होतो. त्या महाप्रभूंनी त्यांच्या दर्शनास आलेल्या प्रत्येक भक्ताला क्षेम कुशल विचारून त्याच्या आधी व्याधी दूर केल्या. दर्शनास आलेल्या सर्व भाविकांसाठी जेवणाची उत्तम व्यवस्था होती. असं सांगून तो वाटसरू आपल्या मार्गाने निघून गेला. आम्ही प्रातःकाळी पिठापुरमहून घोडागाडीनं निघालो होतो. आता दुपारचे साडेबारा वाजले होते आणि एवढ्या थोड्या वेळात इथं कसं काय येऊन पोचलो याचं महद आश्चर्य वाटत होतं. आम्ही नावेतून नदी पार करून कुरगड्डी गावात प्रवेश केला. हे स्वप्न आहे का वस्तुस्थिती याचा आम्हाला भ्रम पडला होता. परंतु ही वस्तुस्थिती होती.
आम्ही सर्वजण प्रभूंच्या दरबारात गेलो. सुमती मातेनं श्रीपादांना मोठ्या वात्सल्य भावानं आपल्या हृदयाशी धरलं. तिच्या नयनातून आनंदाश्रू ओघळत होते. ते श्रीपादांच्या पाठीवर पडत होते. श्रीपाद म्हणाले आई तू निर्गुण निराकार असलेल्या परातत्वाच्या मुलाची माता आहेस. तू अनसुया मातेप्रमाणे पतिव्रता शिरोमणी आहेस. असं म्हणून त्यांनी आपल्या हातानं मातेचे अश्रू पुसले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती त्वरित विवाहासाठी.